कृषी महोत्सवाला सहा वर्ष होत आहेत. आज जर तुम्ही इथं आलात तर इथं डॉक्टर सावंत असतील, तसंच सर्व जे त्यांची टीम आहे त्याच्या माध्यमातून अतिशय चांगला कार्यक्रम इथं घेतला जातो शेतकऱ्यांसाठी, युवांसाठी, महिलांसाठी. आणि नेहमी नेहमी इथं येऊन आम्हाला खूप मनापासून आनंद होतो. आणि आज सुद्धा इथं जर तुम्ही बघितलं तर खूप चांगला प्रतिसाद हा शेतकऱ्यांकडनं, युवांकडनं, महिलांकडनं मिळालेला आहे. आणि इथं येऊन युवांना संबोधित करताना खूप मनापासून आनंद झाला.
अ, वेगवेगळे आकर्षण ह्या अ, ह्याच्या म्हणजे प्रदर्शनात पाहायला मिळतंय, याविषयी काय आवाहन कराल?
इथे जर तुम्ही बघितलं तर मशीन्स मोठ्या प्रमाणात आहेत जे शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठेवू शकतात. तुम्ही पुढे बघितलं तर ड्रोन सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. त्याच्याचबरोबर इथं प्राणी सुद्धा आहेत आणि काही ठराविक आकर्षणं प्राण्यांच्या बाबतीत सुद्धा इथं ठेवण्यात आलेली आहेत. त्याच्याचबरोबर काही सीड कंपन्या आहेत आणि ह्यांच्याशी संवाद साधून मग शेतकऱ्यांना नवीन काय चाललंय शेतीमध्ये हे कुठे ना कुठे तरी ते कळत असतं. काही सरकारी हा सरकारी ज्या संस्था आहेत त्यांच्यासुद्धा इथं स्टॉल आहेत. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती त्यांची जी के व्ही के आहे त्यांचासुद्धा स्टॉल आहे. त्यांचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल सुद्धा इथं शेतकऱ्यांना माहिती ही दिली जाते. अशा चांगल्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम आणि अराजकीय कार्यक्रम फक्त शेतकऱ्याच्या हितासाठी आणि युवांच्या हितासाठी आज इथं होतोय. हे बघितल्यानंतर अनेक मान्यवर सुद्धा खूप मनापासून आनंदी झालेले आहेत. टेन्शन राहिलं नाही, सगळे डोळे झाकून आपल्याला मतदान करतील. पण लाडकी बहीण सुद्धा हुशार आहे, ती सुद्धा महाराष्ट्राची आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे की काय आपल्या हिताचं आहे. त्यामुळे आज शेतकऱ्याचं दुर्लक्ष केलं जातंय, आज तिथं युवांकडे दुर्लक्ष केलं जातंय, शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं जातंय. रोज मर्डर होत आहेत, रोज रेप होत आहेत. अतिशय वाईट परिस्थिती आज कायदा व सुव्यवस्थेची आहे. पण सरकार आज धुंदीत आहे की लोकांनी एवढं चांगलं मतदान आपल्याला केलंय, कृपा ई व्ही एम मशीनची. पण काही असलं तरी आम्ही लोकांचा आवाज म्हणून या अधिवेशनामध्ये, येणाऱ्या अधिवेशनामध्ये लढणार आहोत.
दादा,
आता ती चर्चाच आहे म्हणून तर काय काही होत नाही आहे ना. त्यामुळे चर्चेवर आता किती चर्चा करायची, किती वेळ घालवायचे हे सुद्धा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे.
भविष्यात येणार का एकत्र असं वाटतंय? भविष्यात एकत्र येऊ म्हणून?
बघा, आता भविष्य मला तर काय सांगता येणार नाही, मी आजचं तुम्हाला सांगू शकतो. पण हे सरकार असंच पाच वर्ष राहिलं तर उद्या महाराष्ट्राचं भविष्य मात्र फार धोक्यात आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
दादा, एक प्रश्न, शैक्षणिक धोरण जे राबवते आता केंद्र सरकार, त्याबाबत पालक, विद्यार्थी आणि शिक्षकही अजूनही संभ्रमात आहेत, काय वाटतं आपल्याला?
एक तर त्याच्यावर काम केलं गेलं नाही. अनेक वर्षांपूर्वी हे धोरण आणलं, पण महाराष्ट्रात त्या बाबतीत कुठलीही चर्चा झाली नाही. आणि धोरण आणत असताना फक्त एका टिपिकल विचाराचा विचार केला जातोय असं आम्हाला वाटतं. त्याच्यामध्ये सायंटिफिक विचार आणण्याची जरूरत आहे, त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल एज्युकेशन आणण्याची जरूरत आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्या अनुदानित शाळेमध्ये जो काय गरिबाचा मुलगा मुलगी तिथं शिकते त्यांना ज्या पद्धतीने आपल्याला सुखसुविधा द्यायच्या त्या आपण दिल्या जात नाहीत. त्याच्याचबरोबर काही चांगल्या संस्था आहेत अजून अनुदानासाठी वाट बघत आहेत, त्यांना तिथं ताकद देण्याची जरूरत आहे. आज शिक्षक भरती रखडलेली आहे, जी झाली त्याच्यामध्ये सुद्धा अजून नियुक्त्या मिळालेल्या नाहीत. त्याच्याचबरोबर आज प्राध्यापक भरती रखडलेली आहे, त्याच्यावर लक्ष देण्याची जरूरत आहे. आज आपण जो काही पैसा शिक्षणावर खर्च करतो तो अख्ख्या देशात सगळ्यात कमी महाराष्ट्रामध्ये आहे आणि तो सुद्धा पगारावर होतो. मला असं वाटतं पगाराच्या पलीकडे जाऊन शैक्षणिक व्यवस्था चांगली करण्याची जरूरत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा करण्याची जरूरत आहे. पण हे सरकार त्या बाबतीत काय करेल असं वाटत नाही, कारण सरकारला असं वाटतंय की आता आम्ही सत्तेत आलोय, पाच वर्ष आम्हाला कुणी हलवू शकत नाही, पण मराठी माणसं ही हुशार आहेत आणि आपल्या ताकद कधी ना कधी ते दाखवतील असा विश्वास सुद्धा वाटतो.
दादा, मी काय
आता माहीत नाही, अशी अघोषित चर्चा आहे की तिथं कदाचित काही गोष्टी आधीच्या सरकारमध्ये केल्या गेल्या होत्या, ज्याची भीती इथं आज नवीन मुख्यमंत्र्यांना तिथं वाटते. आता ती काय गोष्टी झाल्या होत्या, काय प पद्धतीच्या पूजा झाल्या होत्या, तर काय वेगळं झालं होतं, काय अंधश्रद्धा आहे आजच्या मुख्यमंत्र्यांची, हे आपल्याला तर सांगता येणार नाही.
मग कामाख्या देवीच्या नंतर बरेचसे ते हा हा
कारण आम्ही अशी माणसं आहोत, आम्ही लोकांवर विश्वास ठेवून चालतो, माणुसकीवर विश्वास ठेवून चालतो, संतांच्या विचारावर विश्वास ठेवून चालतो. आम्हाला अंधविश्वास कळत नाही. पण आज जे नेते आज सत्तेत आहेत महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर असा काही विचार करत असतील, जे करतात नाही करतात हे नाही सांगू शकत, पण जर करत असेल म्हणजे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे हे सगळे तर्कवितर्क बाजूला जर आपल्याला ठेवायचे असेल तर उद्याच आजच्या मुख्यमंत्र्यांनी तिथं वर्षावर जाऊन राहण्याला सुरुवात केली पाहिजे. त्यातूनच सिद्ध होईल की पुरोगामी महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री आहेत. आणि जर ते तिथं गेले नाहीत तर वेगळे तर्कवितर्क हे वाढत जातील आणि पाच वर्षात इतके वाढतील की पाच वर्षानंतर त्यांना अडचण आल्याशिवाय राहणार नाही.
हे महत्वाचं आहे.
नव्वद हजार कोटी तुम्ही रुपये कसे देणार आहात? एका बाजूला तुम्ही या छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे तिथं प्रलंबित ठेवलेले आहेत, त्यांना तुम्ही देत नाही, त्यांनी कामं तिथं केलेली आहेत. आता या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे तुम्ही देणार नसाल तर नवीन कॉन्ट्रॅक्टर काम कसं करणार? आणि मग कामं जर नाही झाली तर लोकांना सेवा आपल्याला कशी देता येईल? त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर M S I D C असेल, M S R D C असेल, त्याच्याबरोबर आरोग्य विभाग बघा, त्याच्यामध्ये ॲडव्हान्समध्ये पैसे दिले आहेत. M S R D C सुद्धा जे काय आपलं ट्रान्स एस टी ज्याच्या अंडर येते त्याच्यामध्ये दोन हजार कोटीचा कॉन्ट्रॅक्ट दिला गेला आणि असं आता चर्चा आहे की त्यातून इलेक्शनसाठी दोनशे कोटी हे त्या कॉन्ट्रॅक्टरले आधीच घे कॉन्ट्रॅक्टरकडनं काही नेत्यांनी आधीच, सत्तेत असणाऱ्या लोकांनी आधीच घेतलेत. एम एस I D सीकडनं बारा हजार कोटी रुपयाचा अपव्यवहार तिथं झालेला आहे. M S I D C जे आहे त्याच्यातून सुद्धा पंधरा हजार कोटी रुपये तिथं काढण्यात आलेले आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही तिथं लोकांना दाखवलेल्या आहेत, सरकारला दाखवलं, पण त्या बाबतीत काही झालं नाही. म्हणजे एका बाजूला तुम्ही मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला जिवंत ठेवतात कारण ते तुम्हाला पैसा देतात आणि छोट्या कॉन्ट्रॅक्टरला मात्र तुम्ही मरायला सोडता. त्यामुळे हा जो काही तिथं आंदोलन ते करत आहेत त्याला पाठिंबा आम्ही सुद्धा देत आहोत, कारण का जर त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे नाही मिळाले तर त्यांच्या कामगारांना पैसे मिळणार नाही आणि हे सगळे कॉन्ट्रॅक्टर याच्यामध्ये आर्थिक दृष्टिकोनातून अडचणीत येऊन उद्या जाऊन याच्यातला कुणी आत्महत्या केली नाही तर काय केलं त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असणार.
लाडकी बहीण योजनेमुळेच हे हे सगळे काही थकलेत पैसे किंवा कॉन्ट्रॅक्टरचे असं म्हणतो.
लाडकी बहीण योजनेमुळेच हे सगळं होतं असं आम्ही म्हणणार नाही, पण लाडकी बहीण योजनेला जेवढा पैसा हा दिला गेला तेवढा भ्रष्टाचार हा विविध डिपार्टमेंटच्या माध्यमातून आधीच्या सरकारने तिथं केलेला आहे, ज्याच्यामध्ये तो आकडा पन्नास ते साठ हजार कोटीवर जातो अडीच वर्षामध्ये. त्या.